नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
अपघातग्रस्त महिलेला वेळेवर मदत करून ट्रॅफिक पोलिसांचं समाजसेवेचं दर्शन. कर्तव्यावर असलेल्या ट्रॅफिक पोलीस बाळासाहेब कोळेकर यांनी प्रसंगावधान दाखवत अपघातग्रस्त महिलेला वेळीच उपचार मिळवून दिल्याची घटना समोर आली आहे. या घटनेमुळे ट्रॅफिक पोलिसांच्या तत्परतेचं कौतुक होतंय. घटनास्थळाहून मिळालेली अधिक माहिती अशी की तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजण्याच्या सुमारास तावडे हॉटेल येथे ट्रॅफिक ड्युटीवर कार्यरत असलेल्या पोलीस बाळासाहेब कोळेकर यांच्याकडे नागरिकांनी धाव घेतली. गांधीनगर येथील केशवानी हॉस्पिटलजवळ रस्त्यावर अपघात झाल्याची माहिती त्यांनी दिली. माहिती मिळताच पोलीस बाळासाहेब कोळेकर घटनास्थळी पोहोचले. तिथे एक महिला रस्त्यावर पडलेल्या अवस्थेत होती. तिच्या डोक्यातून रक्तस्राव सुरू होता. पोलिसांनी महिलेच्या पतीला सोबत घेत त्वरित रिक्षा थांबवली आणि पतीचीही परवानगी घेऊन त्या महिलेला खाजगी रुग्णालयात दाखल केलं. अपघातग्रस्त महिलेचं नाव सौ पुष्पा प्रकाश माने, वय वर्ष चाळीस, राहणार सांगाव, तालुका कागल असं असून ती दुचाकीवरून जात असताना अज्ञात वाहनानं पाठीमागून धडक दिल्यानं ती पडून गंभीर जखमी झाली होती. सदर महिलेची गंभीर स्थिती पाहून बाळासाहेब कोळेकर यांनी वेळ न दवडता तातडीनं मदत केली. या काळात त्यांनी ट्रॅफिक ऑफिसला घटनेची माहिती दिली आणि आपली ड्युटीचीही खबरदारी घेतली. या तत्परतेमुळे महिलेला वेळेत उपचार मिळाले आणि तिचा जीव वाचला. सदर घटनेनंतर अपघातग्रस्त महिलेसोबत असलेल्या तिच्या पतीनी आणि कुटुंबियांनी पोलीस बाळासाहेब कोळेकर यांचे आभार मानले. आपण देवासारखे आमच्यासाठी आलात, आम्हाला योग्य वेळी मदत केली नसती तर मोठा अनर्थ घडला असता, अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.